नमस्कार मैत्रिणींनो, Vira फॅशन डिझायनरमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज इथं बत्तीस किंवा तेहतीस इंच ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची आहे. त्याच्यासाठी पूर्ण मेजरमेंट स्क्रीनवर दाखवलेलं आहे. बंद बाजू ही माझ्याजवळ घेतलेली आहे आणि ओपन बाजू पुढे आहे. तयार उंची आहे तेरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून मी चौदा इंच घेत आहे. आपल्याला आधी बॅक साईडची कटिंग करून घ्यायची आहे, नंतर आपल्याला फ्रंट साईडची कटिंग करायची आहे. शोल्डर घेतलेलं आहे सव्वा पाच इंच, पाच इंच आणि दोन पॉईंट. मुंडा घ्यायचा आहे साडेपाच इंच. पट्टीने मी स्ट्रेट लाईन ओढून घेत आहे. छाती आहे तेहतीस इंच, त्याचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. आधी आपल्याला मुंडा आणि शोल्डर दोन्हीही अर्धा अर्धा इंच डाऊन करून घ्यायचे आहेत. आपल्याला बॅक साईडची कटिंग करायची आहे, पण पॉईंट समजायला पाहिजे म्हणून आपण फ्रंट साईडचा मुंडाही इथं रेखाटून घेणार आहोत. हा फ्रंट साईडचा एक इंचावर येतो आणि बॅक साईडचा हा दीड इंचावर. फ्रंट साईडचा पाव इंच हा आत येतो, बॅक साईडचा हा दीड इंचावर येतो. छातीचा चौथा भाग घेतलेला आहे सव्वा आठ इंच, आठ इंच आणि दोन पॉईंट. त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेतलेला आहे, दोन इंचही घेऊ शकतो. कमर आहे सव्वीस इंच, त्याचा चौथा भाग घेतलेला आहे मी सहा पॉईंट पावणे सात इंच. त्याच्यामध्ये एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेतलेलं आहे. मुंडा हा आपल्याला अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे. गळा घेतलेला आहे मी सव्वा दोन इंच. खाली पाट घेतलेली आहे मी साडेचार इंच आणि मध्ये सेंटर काढून मी बॅक साईडचा टक्स घेऊन घेत आहे पाच इंचावर. नंतर शिलाई मारून हा साडेचार इंचाचा तयार होईल.
गळ्यासाठी गोल बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला याची पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे आणि फ्रंट साईडच्या कटिंगसाठी आपल्याला हा कपड्यावर ड्रॉ करून घ्यायचा आहे. मी दुसऱ्या कपड्यावर पूर्ण कॉपी करून घेत आहे. बॅक साईडची कटिंग केलेली आहे चौदा इंचावर, त्याच्यामध्ये मी बेल्टचं शिलाई मार्जिन ॲड करून घेतलेलं आहे अर्धा इंच, लगेच वाढवून घेतलेला आहे. फ्रंट साईडचा मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. गळ्याची खून करून घेतलेली आहे. पुढचा गळा घ्यायचा आहे सात इंच, त्याच्यासाठी आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि तिथंही राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे गोल गळा. आपल्याला बेल्टचं अंतर मोजून घ्यायचं आहे अडीच इंचावर. दोन ठिकाणी अडीचच्या खुणा करून आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायची आहे. अडीच इंचाचा बेल्ट तयार होईल आणि खाली आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलेला आहे. त्याच्यामध्ये Katori मोजून घ्यायची आहे पाच इंचाची, पाच इंच किंवा सव्वा पाच इंच घेऊ शकतो आपण. दोन ठिकाणी दोन खुणा करून घ्यायच्या आहेत आणि वरती सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. फ्रंट साईडच्या मुंड्याचा शेप दिला दिलेला आहे तिथून आपल्याला अडीच इंच मोजून घ्यायचं आहे आणि गळ्याचा आपण जिथं गोल शेप दिलेला आहे तिथून एक इंच वरती मोजून घ्यायचं आहे आणि पट्टीने सरळ रेष ओढून कटोरीला आपल्याला नॉर्मल शेप देऊन घ्यायचा आहे. पाऊण इंच बेल्ट हा वरती उचलून घ्यायचा आहे आणि दोन इंच पुढे खून करून घ्यायची आहे आणि तिरकस रेष ओढून बेल्टचा शेप तयार होऊन जातो. हा आपला बेल्टची शिलाई मार्जिन ॲड केलेला आहे ते. आता आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. फ्रंट साईडचा मुंड्याचा शेप बरोबर लक्षात ठेवून त्याची कटिंग करून घ्यायची आहे. बेल्टमध्ये आता आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायची गरज नाही, तो आता रेडी झालेला आहे.
आपल्याला आता Katori वाढवून घ्यायची आहे. कटोरीचा मध्ये सेंटर काढून आपल्याला मध्ये सेंटरला कट मारून घ्यायचा आहे आणि एक इंच वरती खून करून आपल्याला तिथंही कट मारून घ्यायचा आहे. आता आपण तयार क नवीन Katori तयार करायची आहे, त्याच्यासाठी छोटी Katori ही पूर्ण कॉपी करून घ्यायची आहे. मी पूर्ण ती कॉपी करून घेतली आहे. दोघंही बाजूंना आपल्याला सरळ रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला Katori वाढवायची आहे. मी सरळ रेषा ओढून घेतलेल्या आहेत. मध्ये सेंटरला आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायची आहे जिथं आपण खुणा केलेल्या आहेत. आता कटोरीच्या दोघंही बाजूंना सव्वा सव्वा इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे. एक इंच आणि दोन पॉईंट किंवा दोन सूतही म्हणू शकतो. आपल्याला वर एक इंच वरती वाढवलेला आहे कटोरीच्या मध्ये सेंटरला आणि खाली दीड इंच असं आपल्याला अडीच इंच वाढवून घ्यायचं आहे मध्ये सेंटरला टक्स मारण्यासाठी. हा मी अडीच इंचावर खून करून घेतली. वरती पाव इंच आणि हाय हुकच्या बाजूला पाव इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे आणि पट्टीने रेषा ओढून घ्यायच्या आहेत. वरहून आपल्याला फक्त शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे आणि तिरकस रेष ओढून घ्यायची आहे बरोबर. ही आपली Katori आता रेडी झालेली आहे. त्याचा आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे. टक्स किती अंतरावर घ्यायचा असं कटोरीची आधी आपण कटिंग करून घेऊया. Katori ही आपली पाच इंचाची आहे, त्याचा आपल्याला मध्ये सेंटर काढायचा आहे. आधी आपल्याला Katori गोल बाजू ही वरच्या बाजूला घ्यायची आहे. वरच्या बाजूला मध्ये दुमडून घ्यायची आहे. पाव इंच हायहुकच्या पट्टीच्या बाजूला उरायला पाहिजे, उरत नसेल तर आपण स्वतःहून उरवायची आहे. आणि वरच्या बाजूला गोल बाजूला ही पाव इंच अंतर ठेवायचं आहे. अडीच इंच मी अडीच इंचाची Katori मी मोजून घेतलेली आहे. टक्ससाठी बरोबर सव्वा इंच अंतर इतकं अंतर उड उरतं.
अडीच इंच मी मोजून घेतला आणि टक्ससाठी सव्वा इंच उरतं. सरळ उभा टक्स हा अडीच इंचाचा घ्यायचा आहे. Katori जर मोठी असेल तर तो पावणे तीन किंवा तीन इंचापर्यंतही होतो. ही आपली एकदम छान अशी गोल Katori तयार झालेली आहे. ठेवून बघितली मी, बरोबर आलेली आहे, कुठेही कमी जास्तही होत नाही. टक्ससाठी अडीच इंचाच्या दोघही बाजूंना दोन खुणा करून मी पट्टीने रेषा ओढून घेत आहे. बॅक साईड क्रॉस पट्टी आणि बेल्ट हे सर्व तयार झालेले आहेत. आता आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. मुंडा मोजून घ्यायचा आहे साडेसात इंच. बाही मी ही डबल फोल्ड करून घेणार आहे. बाही आहे चार इंचाची. साडेसात इंच मी मुंडा मोजून घेतलेला आहे. साडेसात इंच मोजून त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच ॲड करायचं आहे. आधी मी बॉक्स बनवून घेत आहे. हे साडेसात इंच आणि त्याच्या पुढे मी दीड इंच इतकं अंतर मोजून घेतलं. कॅप हाईट घेतली मी दोन इंच, पुढे दीड इंच वाढवून घेतलं. एक इंच आणि दीड इंचावर दोन खुणा करून घेतल्या आणि बाहीला आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. हा बाहीचा शेप मी तयार करून घेतला. दंडघेर आहे सहा इंच, त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करून मी पट्टीने रेषा ओढून बाहीची कटिंग करून घेत आहे. माझा व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाहीच्या फ्रंट साईडचा शेप दिलेला आहे तो आपण बरोबर कटिंग करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरला कट मारून घेतलेला आहे.
दोघंही बाजूच्या बाह्या बरोबर जोडून घ्यायच्या आहेत आणि तयार करून घ्यायच्या आहेत. आपण ती डबल बाही घेतलेली आहे. ही Katori ब्लाऊजची पेपर कटिंग अगदी सोप्या पद्धतीने तयार झालेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.